युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरच्या वतीनं मंगळवारी सोळा डिसेंबर रोजी शांती अधिपती प्रभू येशू ख्रिस्तचा जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे.
युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरच्या वतीनं शांती अधिपती प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त सोलापुरातील ओरोनोको शाळा रंगभवनजवळ इथं मंगळवारी सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत ख्रिसमस फेस्टिवल आनंद सोहळा आयोजित करण्यात आला आहे. चर्च, शाळा, ख्रिस्ती संस्था यामध्ये सहभागी होणार आहेत, अशी माहिती रेव्हरंड सुभाष माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदाचं हे सोळावं वर्ष आहे. संगीत, नृत्य आणि नाटिका अशी सांस्कृतिक मेजवानी तसंच संदेश आदी कार्यक्रम होणार आहेत. या ख्रिसमस फेस्टिवलमध्ये सोलापुरातील चर्चेस, सेवाभावी संस्था, शाळा गायन, नृत्य आणि विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करणार आहेत. यामध्ये ज्योतिनिकेतन संस्था, पहिली ख्रिस्त मंडळी, Hindustani Covenant Church, Methodist Church, Good News Church, New Life Fellowship Church, Pine Tree Church, Epiphany Church, River of Life Church, Shiloh Church, Believers Church Mohol, E T F संस्था, ओरोनोको शाळा, पहिली ख्रिस्ती मंडळी, नवीन उपासना मंदिर, Jesus Christ Gospel Society Church, तारकाचे प्रार्थनागृह, बैरशेबा चर्च आदी चर्चेस, शाळा आणि ख्रिस्ती संस्था सहभागी होणार आहेत. प्रारंभी प्रार्थना आणि स्वागतगीत होईल. यावेळी विविध स्टॉल्स उभारण्यात येणार आहेत. यामध्ये धार्मिक पुस्तकं, ख्रिसमस डेकोरेशन, खाण्यांचे आणि कपड्यांचे विविध स्टॉल्स असणार आहेत. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मोत्सवाचा आनंद लुटण्यासाठी सर्व लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, असं आवाहन युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरच्या वतीनं करण्यात आलं.
युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरच्या वतीने मागील दोन हजार आठ वर्षा दोन हजार आठ पासून म्हणजे हे सोळावं वर्ष आहे तसं पाहायला गेलं तर प्रभू येशू जन्मोत्सव साजरा केला जातो. आपण त्याला ख्रिसमस फेस्टिवल म्हणून ओळखतो. तर यावर्षी ख्रिसमस फेस्टिवलचं आयोजन ओरोनोको शाळेच्या मैदानावर आपण मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि यामध्ये ख्रिस्ती सर्व चर्चेस म्हणजे उपासना मंदिरं, त्याचबरोबर ख्रिस्ती संस्था ज्या आहेत, ख्रिस्ती शाळा या सगळ्यांचा याच्यामध्ये समावेश असतो. आणि या वेळेस विशेष करून नाटिका, समूह गायन, समूह नृत्य असे गॅदरिंग सारखं समाजाचे एकत्रीकरणासाठी केलेला हा मंच आहे, जिथं सगळ्या मंडळ्या वर्षभरामध्ये ज्याच्या त्याच्या ठिकाणी उपासनेमध्ये मग्न असतात, परंतु हा दिवस असा आहे त्यांच्यासाठी आनंद सोहळा की ते आपापले सगळे कामं सोडून प्रभू येशू ख्रिस्त.
जन्मोत्सवाच्या या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि एकमेकांबरोबर भेटतात, एकमेकांना नातेवाईक येऊन भेटतात वर्षातून एकदा येऊन. तर हा खरोखर एक भेटीचा संगम असल्यासारखा अनुभव तिथं असतो.
आणि यामध्ये धार्मिक पुस्तके, ख्रिसमस डेकोरेशन, खाण्याचं व कपड्यांचे विविध स्टॉल्स असणार आहेत. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मोत्सवाचा आनंद लुटण्यासाठी सर्व लोकांनी या कार्यक्रमास यावे असे आवाहन युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरच्या वतीने करण्यात येत आहे.
या पत्रकार परिषदेला Reverend Emmanuel Mehetre, Brother Samson Bambhal, Pastor Gidon Adhagale, Pastor Niranjan Ujagare, Pastor Solomon Sonawane, Reverend Satish Gadkari, Pastor Manoj Chandane, Pastor Sambhaji Phalke आदी उपस्थित होते.